मी राहुल कुलकर्णी. आणि प्रश्न मुळापासून समजून घेतला ना की मग त्याच्या सोडवणुकीला मदत होते. ज्या हिंजवडी I T पार्कची आता चर्चा सुरू आहे की ते वॉटर पार्क झालंय म्हणून, तर मी यांना सहज प्रश्न विचारला की मग इथे सरपंच काय करतात, तर यांनी मला सांगितलं की दर तीन नाही आता ते बोलतीलच, हे दर तीन महिन्याला सरपंच बदलतात, हे खरं आहे?
अगदी खरं आहे. यापूर्वी पद आणि खुर्ची ही मिळवण्यासाठी ग्रामस्थांमध्ये खरंच चुरस लागलेली आहे.
हा
की फक्त खुर्ची टिकवायची आणि खुर्ची मिळवायची, मग त्यासाठी वाटाघाटी करायच्या आणि त्यामध्ये आपली पदं शाबूत करायची. लोकांना इथल्या विकासाचं काय घेणं देणं राहिलेलं नाही. म्हणजे गाव ग्रा ग्रामपंचायतीला जो पन्नास टक्के या ठिकाणी कंपन्यांचा कर मिळतो, इथं झालेल्या सोसायट्यांचा मोठ्या प्रमाणात कर या ठिकाणी ग्रामपंचायतीला जवळजवळ वीस ते पंचवीस कोटी रुपये दरवर्षी मिळत असतात. मग असं असताना देखील जर ग्रामपंचायत त्यांच्या हद्दीच्या बाहेर जात नाही, म्हणजे इथं हद्द वाटून घेतलेले आहेत, एम I D सीची हद्द वेगळी, पी एम आर डीने त्यांच्या त्यांच्या हद्दीत काम करायचं, त्यानंतर पिंपरी चिंचवड.
नाही, पण जरा आधी ग्रामपंचायतीचाच विषय मिटवू.
हम्म
दर तीन महिन्याला हे स्वीकारलं कसं जातं? काय बसून काय रिंगण करून करायचं?
नाही, आता काय झालंय, सदस्य संख्या साहेब सतरा जवळपास झालेली आहे आणि त्यात ओपन कॅटेगरीतनं आरक्षण येऊ द्या किंवा महिलांसाठी येऊ द्या किंवा पुरुषांसाठी येऊ द्या, मग अशा वेळेस प्रत्येकाला खुर्ची हवी असती.
हा,
ही इतकी भयंकर परिस्थिती आमच्या ग्रामपंचायतीची की ज्या ग्रामपंचायतीला एवढा मोठा आज कर संकलन होत आहे, जे एखाद्या विधानसभेच्या आमदाराला नाहीये किंवा खासदारांना पण नाहीये, आणि त्या पद्धतीत आम्हाला मिळतंय काय? काहीच साहेब मिळत नाहीये.
किती कर संकलन होत असावं साधारण
साधारणतः सतरा ते अठरा कोटीच्या वरती हिंजवडीचं कर सं- फक्त हिंजवडी ग्रामपंचायत
वर्षाला हिंजवडी ग्रामपंचायतीला?
मान पस्तीस ते चाळीस
वा,
मान ते पस्तीस ते अडतीस आणि मारुंजीमध्ये आहे तर मारुंजी पण आता सतरा पंधरा ते चौदा कोटीपर्यंतच गेलेली आहे.
म्हणजे हिंजवडी पंधरा ते सोळा, मान
हो, मान तीस ते पस्तीस.
कोटी, आणि तिसरी
हो, मारुंजी
मारुंजी गाव साधारणतः एक पंधरा ते वीस कोटी रुपयाचा महसूल जमा होतो.
मारुंजीचं किती? म्हणजे साधारण शंभर एक कोटीचा खेळ आहे
दरवर्षी.
आधी अगदी अगदी.
दरवर्षी ग्रामपंचायत, तीन ग्रामपंचायती.
ग्रामपंचायतीमध्ये. हो हो. आता तुमच्या लक्षात आलं का ग्रामपंचायतीला स्वतःचा इंटरेस्ट आणि त्या लोकप्रतिनिधीला का सोडायचा नाही, असा एक मला प्रश्न पडला की हिंजवडी आणि हे सगळे भाग हे महापालिकेमध्ये का येऊ द्यायचं नाही, तर याच्यात पण कोणाचे तरी हितसंबंध गुंतलेले असावेत.
आणि साहेब आमचं म्हणणं असं आहे की ती सतरा लोक म्हणजे गाव नाहीये. आमची आपल्याला कळकळीची विनंती आहे साहेब की तुम्ही ग्राउंड रियालिटी समजून घ्या. आपल्या सारख्यांनी जर याच्यात लक्ष घातलं तर आमची पुढची पिढी.
खूपच इंटरेस्टिंग आहे की एक ग्रामपंचायत दर तीन महिन्याला, तुमच्याही गावातच आहे का?
नाही, आमच्या गावात थोडासा बदल आहे, परंतु थोडा बहुत त्यात साधारणतः सहा महिने वगैरे आठ महिने या पद्धतीने चालू आहे.
सहा महिने. ठीक आहे, सहा महिने होणार. हा, लोक बघताय ना तुम्हाला.
हो हो हो.
हो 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 उलट आपल्या माध्यमातून मला सगळ्या
किती इंटरेस्टिंग गोष्ट आहे की ग्रामपंचायतीमध्ये दर तीन महिन्याला सरपंच बदलतोय, दर सहा महिन्याला सरपंच बदलतोय.
आपल्या माध्यमातून मला सगळ्या गाव कारभाऱ्यांना विनंती आहे की तुमची तुमची राजकीय महत्वाकांक्षा थोडीशी बाजूला ठेवून आपल्या परिसराचं कसं भविष्य उज्ज्वल होईल, आपल्या पुढे भावी भावी पिढीचं कसं भविष्य उज्ज्वल होईल याच्या दृष्टिकोनाने विचार करून तुम्ही महानगरपालिका.
अहो, ते विचार करत असते तर सहा महिन्याला सरपंच कशाला बदलला? हे इतके महत्वाचे मुद्दे जर मी इथे आल्यानंतर दहा पंधरा मिनिटात माझ्या लक्षात येत असेल तर पालकमंत्री की जे सहकारी संस्थांच्या पासनं ते उपमुख्यमंत्री पदापर्यंत पोहोचलेत त्यांना तर ते लक्षात यायलाच पाहिजे.
का हो?
अगदी पालकमंत्र्यांनी जर लक्ष घातलं या, अगदी त्यांना सात वेळा मला वाटतं संसद रत्नाचा पुरस्कार मिळाला त्यांनी दोन हजार दहा पासून.
हा, आणि संसद रत्न आहेत Supriya Sule. म्हणजे काय सुप्रिया सुळेंना कधी लक्षात नाही आलं की ह्या हिंजवडीतले या आजूबाजूच्या?
पण पण सुप्रियाताईंनी गेले दहा दोन हजार दहा पासून या भागात येऊन दर आठवड्याला दर महिन्याला मिटिंगा घेतल्या, बैठका घेतल्या, परंतु नंतर त्यांच्या अशा लक्षात आलं की इथलं काम करणाऱ्या पाच सात एजन्सी आहेत, त्यांचं कुठेतरी कॉर्डिनेशन होत नाही. गव्हर्नमेंटमधनं ज्या पद्धतीने त्यांना पुढं पुशअप व्हायला पाहिजे.
बरं, हे सरपंचच बदलतात का ह्याला पण उपसरपंच पण आहेत अजून?
उपसरपंच पण आहेत.
झकास.
हो.
की पुण्यासारख्या शहरातला आणि ज्या तुमच्या जीडीपी मध्ये ज्याचं कॉन्ट्रीब्युशन सगळ्यात जास्त आहे त्या शहरातली ही परिस्थिती ऍटलिस्ट महाराष्ट्राने तरी बघावी. माझा सहकारी सूरज कसबे, समीर राहुल कुलकर्णी, NDTV marathi, हिंजवडी.